नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण सोयाबीनची भाजी पाहणार आहोत. इथे मी एक बाउलपेक्षा कमी सोयाबीन घेतले आहेत. एक कांदा आणि एक टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेऊयात आणि आले लसूण पेस्ट. हे जिन्नस आपण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर हे सोयाबीन आपण पाण्यात उकळून घेऊया. सॉरी, सोयाबीन शिजताना मीठ टाकायचे माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला, तर शिजताना थोडे मीठ टाकूयात. सोयाबीन शिजले की एका गाळणीत गाळून घेऊयात. त्यानंतर सोयाबीनचे एकात दोन तुकडे करून घेऊयात. पॅनमध्ये तेल घालून घेऊयात. तेल गरम झाले की कांदा घालून घेऊयात. कांदा चांगला परतून झाला की घालूयात टोमॅटो. टोमॅटो घालून झाल्यानंतर घालूयात चवीपुरते मीठ. पुन्हा एकदा कांदा टोमॅटो परतून घेऊयात. कांदा टोमॅटो मऊ होत आला की घालूयात 1 चमचा आलं लसूण पेस्ट. कांदा टोमॅटो आले लसूण पेस्ट परतून झाले की घालूयात 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. हे सर्व छान परतून घेऊयात. मी तेल जरा कमीच वापरते, आपल्याला पाहिजे तर जास्त तेलही वापरू शकता. त्यानंतर घालूयात सोयाबीन. सर्व मसाल्यांमध्ये सोयाबीन परतून घेऊयात. परतून झाले की पाण्याचा थोडा हपका मारून थोडीशी कोथिंबीर घालून झाकण लावून 2 मिनिटे वाफ आणूयात. अशा प्रकारे आपणही रेसिपी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.